गोपाळांसहित क्रीडा करी कान्होबा. मग तुकोबारायांना विचारलं, तुकोबाराय आता हे सगळं काही झालं, त्या देवाचं दर्शन झाल्यानंतर या लोकांची अवस्था अशी झाली, परंतु या देवाचा आम्हाला काय फायदा आहे? कारण आम्हाला काही फायदा असेल तर त्याचं वर्णन करून उपयोग आहे ना. कारण प्रयोजनम अनुद्दिश्य न मंदोपी प्रवर्तते. मंद बुद्धीचा माणूस सुद्धा कोणत्याही कार्यामध्ये फल असल्याशिवाय प्रवृत्त होत नाही. मग तसं आम्ही या भगवंताच्या या लोकांप्रमाणे सेवा करू, त्याचं नामस्मरण करू, पण आम्हाला काय फायदा आहे? तुकोबाराय म्हटले काय फायदा तुम्हाला पाहिजे सांगा ना. ते म्हटले आम्ही झोपेतून उठल्यापासून झोपेत जाईपर्यंत, जन्माला आल्यापासून आजपर्यंत सुखासाठी प्रयत्न करतोय. मग ते सुख हा परमात्मा मला देऊ शकतो का? ते सुख या चरणाचं दर्शन घेतल्यानंतर आम्हाला मिळू शकतंय का? तुकोबाराय म्हणतात अरे वेड्यांनो, असला वेडगळपणाचा प्रश्न काय विचारताय? तुम्ही फक्त सांगा की तुम्हाला कोणत्या सुखाची अपेक्षा आहे. तुम्हाला ज्या सुखाची अपेक्षा असेल ते सगळे सुख ज्या चरणाचं दर्शन घेतल्यानंतर पृथ्वी माता आनंदित होते त्या चरणाजवळ सामावलेले आहेत. अवघे सुखाची शिराणी, अवघे सुखाची शिराणी,
अवघी सुखाची शिराणी, अवघी सुखाची शिराणी,
तीच पाऊले मेदिनी, तीच पाऊले मेदिनी,
तीच पाऊले मेदिनी, तीच पाऊले मेदिनी,
तुका म्हणे मुनी, तुका म्हणे मुनी,
तुका म्हणे मुनी, तुका म्हणे मुनी,
धुंडिता नलभते, धुंडिता नलभते, आनंदान समाये मेदिनी, आनंदान समाये मेदिनी,
धुंडिता लभते,
धुंडिता
आनंद समाये मेदिनी, आनंद समाये मेदिनी.
सारा विसरल्या पाणी, सारा विसरल्या पाणी,
सारा विसरल्या पाणी, सारा विसरल्या पाणी.
तटस्थ त्या ध्यानी, तटस्थ त्या ध्यानी,
ध्यानी,
गाई झाल्या श्वापदे,
गाई
गाई झाल्या श्वापदे,
गाई
आनंद समाये मेदिनी, आनंद समाये मेदिनी.
आनंद समाय मेदिनी,
अवघी सुखाची शिराणी तीच पाऊले मेदिनी, तुका म्हणे मुनी धुंडिताही न लभती. अवघी म्हणजे सर्व. तुम्हाला ज्या सुखाची अपेक्षा असेल ते सुख या चरणात जवळ आहे. तुम्हाला कोणते सुख पाहिजे? तुम्हाला का वैकुंठाचं सुख पाहिजे आहे, का मोक्षाचं सुख पाहिजे आहे, का समाधीचं सुख पाहिजे आहे, का स्वर्गाचं सुख पाहिजे आहे, का केवळ विषयार्जन केल्यानंतर मिळणारं विषयाचं सुख पाहिजे आहे? तुम्हाला ज्या सुखाची अपेक्षा असेल त्या सगळ्या सुखाची पूर्तता करण्याची ताकद या चरणाची आहे. म्हणून अवघी सुखाची शिराणी तीच पाऊले मेदिनी, तीच पाऊले या पृथ्वी मातेला स्पर्श करून आहेत. आणि हे चरण सामान्य समजू नका. तुका म्हणे मुनी, मुनी म्हणजे मौन व्रत धारण करून अखंड परमात्म्याचं अनुसंधान साधणारे. त्यांच्या स्वप्नातही धुंडाळून कधी ते चरण येत नाही. तुका म्हणे मुनी धुंडीताही न लभती, त्यांना कधी धुंडाळूनही त्या चरणाची प्राप्ती होत नाही. ते चरण या गोपाळांच्या सोबत अनवाणी पायानं विटी दांडू खेळतायत. म्हणून ज्या सुखाची आपल्याला अपेक्षा असेल ते सुख पूर्ण करण्याची ताकद या भगवंताच्या चरणाजवळ आहे. म्हणून सुख वसे तुझे पायी मज ठेवी तै ठाई, तुका म्हणे काही न मागे आणीक, तुझे पायी सुख सर्व आहे विठोबा रखुमाई.
कुमार कुमारी
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय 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 विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर आदिशक्ती मुक्ता जगद्गुरु तुकाराम पंढरीनाथ भगवान त्र्यंबकेश्वर भगवान सद्गुरु झेंडू बिभ्रद्वेणुं जठरपटयोः शृङ्गवेत्रे च कक्षे वामे पाणौ मसृणकवलं तत्फलान्यङ्गुलीषु तिष्ठन्मध्ये स्वपरिसृधौ हासयन् नर्मभिः स्वर्गे लोके विशति बुभुजे यज्ञभूपाल केले. पुंडलिक वरदा गोपाल कृष्ण
कृष्ण भगवान की जय, कृष्ण भगवान की जय, ईश्वर महाराज की जय, ईश्वर महाराज की
गोपाल माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर पंढरीनाथ
भगवान की जय.
पंढरीनाथ. यमुनेच्या पवित्र वाळवंटात भगवान श्रीकृष्णानं पाच हजार वर्षापूर्वी केलेला काला आपले संत हृदय सम्राट ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपेने चंद्रभागेच्या वाळवंटात आला तो साडेसातशे वर्षापूर्वी. एक चटाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञान राजा गोपाळासी राह्या वाटी. आणि माऊलींच्या कृपेने चंद्रभागेच्या पवित्र वाळवंटात झालेला काला आपल्या सर्वांचे भाग्य विधाते. सद्गुरू झेंडूजी महाराज बेळीकर, सद्गुरू धनजी महाराज भुसावळकर, सद्गुरू नागोजी महाराज तळवेलकर, सद्गुरू तोताराम महाराज गाडेगावकर, सद्गुरू झेंडूजी महाराज आसोदेकर आणि आपले सद्गुरू राजाराम शास्त्री महाराज या महात्म्यांच्या पुण्याईनं, या महात्म्यांच्या मेहरबानीनं, या महात्म्यांच्या अथक परिश्रमानं हा काला आज आपल्याला आपल्या गल्लीत, आपल्या मंदिरासमोर गावोगावी भेटतोय. ही त्यांची पुण्याई आहे, त्यांची मेहरबानी आहे. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
शिंके लावी येले दुरी,
शिंके लाविले दुरे
होतो तिघांचे मीवरी, होतो तिघांचे मीवरी.
होतो तिघांचे मी वरी, होतो तिघांचे मी वरी, होतो तिघांचे मी वरी, होतो तिघांचे मी वरी.
तुम्ही वारे दोहीकडे,
तुम्ही वारे दोहीकडे,
मुख पसरोनी गडे, मुख पसरोनी गडे.
मुख पसारोनी गडे, मुख पसारोनी गडे, मुख पसारोनी गडे, मुख पसारोनी गडे.
वाहती त्या धारा,
आवाहाती धारा
दोहींच्या कोपरा, घ्या रे दोहींच्या कोपरा.
यारे रोहीच्या कोपरा, यारे रोहीच्या कोपरा, यारे रोहीच्या कोपरा, यारे रोहीच्या कोपरा. तुका म्हणे हाडाचे, तुका म्हणे हाती टोका,
म्हणे हाती
अधिक उणे रे देका, अधिक उणे रे देका,
कंठे धरिला कृष्ण मणी अवघा जनी प्रकाश.
काला वाटो एका भिका वैष्णविका संभ्रम,
आकुलिया ब्रह्मादिका उत्तम तुका
काला वाटो एका भिका वैष्णविका संभ्रम.
तुका म्हणे भूमंडळी आम्ही परी निर्धने.
काला वाटो एका भिका वैष्णविका संभ्रम. विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय. बोलिले कोरे वेडी वाकुडी उत्तरे, आहे विचारिला अधिकार म्या आपुला.
क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञाने ज्ञानेश्वरा राखावया वैदिका.
क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम. हा झाले समाधान तुमचे देखिले चरण.
आता उठावे से म्हणाए नाही नारायण.
आज वारे कपन हे सापडाले
आता उठावे से म्हणाए नाही नारायण.
आज कामने भोगे वारे लाला.
आता उठावे से म्हणाए नाही नारायण.
हे कर्मणी आरती चक्रपाणी हो आरती.
आदि पुराण वचन काळा दिवस.
आहा सगळा पुण्यवंता तुझे बाळ.
आदि पुराण वचन काळा दिवस.
हे तुका माहे काळी उभा सन्मुख सोवडी.
आदि पुराण वचन काळा दिवस.
प्रेम प्रेम आरती गोविंदाचे सोहाळे.
धन्य धन्य दिलोचन नित्य करती अवलोकन.
आळा पुढाने मुक्ता ओवाळीती परमानंदा.
धन्य धन्य दिलोचन नित्य करती अवलोकन.
नामा म्हणे केशवाचे देखुनी राहिलो सती.
धन्य धन्य दिलोचन नित्य करती अवलोकन.
युगे अठ्ठावीस उभा रखमाई शोभा माता बेटी जय देव जय देव
पांडुरंगा पांडुरंगा
रखमाई वल्लभा वल्लभा भावे तुझा तुळशी माळा गळा कासे पीतांबर देवासोबळा सदा
जय देव जय देव पांडुरंगा पांडुरंगा आई वल्लभा राईच्या वल्लभा
भावे तुझा आषाढी
आषाढी कार्तिकी भद्र जयंती चंद्रभागे मध्ये स्नान विश्वासी नामदेव
आवे ओवाळती जय देव
पांडुरंगा पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा
आवे तुझा
हे आरती ज्ञानराजा
महाकल्पे
जाते
आरुले स्वामी सद्गुरु दामा सच्चिदानंद मूर्ती पायी दाखवली आरती तुकाराम. आ तुझा तुलने ब्रह्मा तुकाशी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले आरती तुकाराम. स्वामी सद्गुरु दामा सच्चिदानंद मूर्ती पायी दाखवली आरती तुकाराम. झाली लोटांगण प्रेमी आलिंगन.
मागणे ते तुझ प्रती आहे.
पांडुरंगा.
या संतासी निरवी ते वदरे.
आणि तुझे काही मागू देवा.
तुका म्हणे आता उदार तुझ ठेवी.
मज ठेवी पायी संताचे.
या संतासी निरवी ते वदरे.
आणि तुझे काही न मागू देवा.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
आदिशक्ती मुक्ता सद्गुरु झेंडूजी महाराज की जय.
बाई की महाराज की जय.
कुंडलेश्वर भगवान की जय. सबसंतन की जय.